पॉलिटिक्स म्हटलं की प्रत्येक शब्द, प्रत्येक हावभाव, प्रत्येक शांतता ही सुद्धा काही ना काही सांगून जाते. महाराष्ट्रात सध्या सगळ्यात मोठी चर्चा आहे ते thackeray विरुद्ध thackeray नाही तर thackeray प्लस thackeray होणार का याची. एका बाजूला uddhav thackeray सरळपणे सांगतात की मराठीसाठी एकत्र यायला हवं, दुसरीकडे raj thackeray शांत बसले. आता हा शांतपणा म्हणजे रणनीती आहे की संधी हे समजून घ्यायचं आहे. uddhav thackeray यांनी आघाडीसाठी पुन्हा एकदा हात पुढे केलाय, पण दुसरीकडे मनसे प्रमुख raj thackeray यांनी मात्र कमालीचं मौन बाळगलं. या मौनामागं नेमकं काय दडलंय, भाजपची रणनीती काय आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात यातून कोणतं नवीन समीकरण उदयाला येतील, आज या व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्याबाबत चर्चा करू. बारा जून, मुंबई. एका शांतशीर ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि raj thackeray यांची बंद दाराआड गुप्त बैठक होती. या बैठकीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेचं वादळ उठतं, कारण हेच ते क्षण असतात जे निवडणुकीचे फॉर्म्युले ठरवतात. दुसरीकडे uddhav thackeray सातत्याने एक गोष्ट सांगतायत, मराठी माणूस एकत्र आला पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये, सेनेच्या पोस्टर्समध्ये, सामना पेपरमधून सतत thackeray thackeray एकत्र येण्याचे संकेत दिले जात आहेत. वीस वर्षानंतर दोघांचे जुने फोटो झळकत आहेत. पोस्टर्सवर मराठीसाठी thackeray पुन्हा एकत्र अशी मागणी होती. म्हणजे एक बाजू फुल पॉवरवर आहे तर मनसेकडून शांतता. uddhav thackeray यांनी मेळाव्यात raj thackeray आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईत झालेल्या बंद दाराआडच्या भेटीचाही उल्लेख केला. त्यांनी थेट भाजपवर आरोप केला की दोन भावांचं मिलन रोखण्याचा प्रयत्न भाजपा करत आहे. uddhav thackeray यांच्या मते येणारी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे यांच्यात युती झाल्यास त्याचे काय परिणाम होतील याचा भाजपला पुरेपूर अंदाज आहे. म्हणूनच त्यांनी raj thackeray यांची भेट घेऊन त्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केलाय. हा एक प्रकारे भाजपचा गेम प्लॅन आहे असं उद्धव ठाकरेंना वाटतं. raj thackeray यांनी एप्रिलमध्ये एका पॉडकास्टमध्ये सांगितलं की महाराष्ट्रासाठी जर गरज भासली तर मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊ शकतो. हे विधान एक मोठं भूकंपासारखं होतं. त्यावर लगेच uddhav thackeray, Aaditya Thackeray, sanjay raut यांचे सकारात्मक प्रतिसाद आले, पण त्यानंतर raj thackeray बोललेच नाही. बारा जूनच्या फडणवीस भेटीनंतरही ते शांत आहेत. संदीप देशपांडेंसारखे नेते मात्र स्पष्ट सांगतात, युती ही संकुचित कल्पना आहे. एकत्र येणं म्हणजे युती नाही, विचारांनी एकत्र येणं हे वेगळं आहे. uddhav thackeray हे नेहमी म्हणतात की जनतेच्या मनात जे आहे तेच आम्ही करणार. त्यांनी राज ठाकरेंच्या भेटीचा मुद्दा काढत भाजपवर आरोप केला की हे भावंडांचं मिलन होऊ नये म्हणूनच त्यांनी भेट घेतली. सामना पेपरपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत सगळ्यांनी thackeray आघाडी साकारण्यासाठी तयारी सुरू केली, कारण सेनेला माहिती आहे मनसे जर युतीला तयार झाली तर मुंबई, ठाणे, नाशिक सारख्या भागात मराठी मतं एकत्र होतील आणि भाजपाचा प्लॅन फेल होईल.
मित्रांनो, एप्रिल महिन्यापासूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब thackeray गट युतीसाठी अत्यंत सकारात्मक असल्याचं दिसून येत आहे. एप्रिलमध्ये raj thackeray यांनी स्वतःच uddhav thackeray यांच्याशी युती करण्यास तयार असल्याचे सकारात्मक संकेत दिले होते. त्यानंतर उद्धव यांचे पुत्र Aaditya Thackeray आणि राज्यसभा खासदार sanjay raut यांच्यासह सेनेच्या अनेक नेत्यांनी मनसेशी युती करण्याची तयारी असल्याचं सातत्यानं म्हटलंय. या भूमिकेतून शिवसेनेनं एक स्पष्ट संदेश दिलाय, महाराष्ट्राच्या व्यापक हितासाठी मराठी माणूस एकत्र येत आहेत. त्यांची भाषणं, पोस्टर्स आणि विशेषतः सामना या त्यांच्या मुखपत्रातूनही हाच सुरू म्हटलाय. सामनामध्ये तर दोन्ही भावांचा एकत्रित गेल्या वीस वर्षातनं पाहिलेला एक दुर्मिळ फोटो प्रकाशित करण्यात आला होता, ज्याला दुर्मिळ प्रतिकात्मक पाऊल असं कॅप्शन देण्यात आलं होतं. मुंबई, ठाणे आणि राज्याच्या इतर भागात लावण्यात आलेल्या पोस्टर्समध्ये बाहेरील लोकांपासून मराठी माणसाला वाचवण्यासाठी संयुक्त thackeray आघाडी हवी अशी मागणी करण्यात आली. थोडक्यात सांगायचं झाल्यास uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं आपल्या भूमिकेतून भावना व्यक्त केल्या, जुने फोटो जिवंत केले, मराठी एकतेचं आवाहन केलंय आणि राज्यासाठी अहंकाराचा त्याग करण्याची तयारी असल्याचं जाहीरपणे दाखवून दिलंय. त्यांच्या बाजूने युतीचा विषय ओळख, वारसा आणि मराठी माणसाच्या हिताशी जोडून स्पष्ट करण्यात आलाय. मनसेसाठी ही स्थिती गुंतागुंतीची. एकीकडे मराठी अस्मिता जपणं, दुसरीकडे आपली स्वतंत्र ओळख टिकवणं, या दोन्ही गोष्टींच्या मध्ये मनसे आहे. दोन हजार चौदा नंतर मनसेचं नगरपालिकांमध्ये, महानगरपालिकांमध्ये अस्तित्व रोडावत गेलं. दोन हजार सतराच्या मुंबई महापालिकेत फक्त सात जागा मिळाल्या तरी आजही मनसेकडे ठाणे, नाशिक, पुणे आणि मुंबईत एक खास मराठी युवकांचा वर्ग आहे. या वर्गावरच भाजप आणि शिवसेना या दोघांचं लक्ष आहे. भाजपचं गणित अगदी स्पष्ट आहे. शिंदे गट, भाजप आणि जर raj thackeray आले तर महायुती फुल फोर्समध्ये. मनसेचं बेकायदेशीर स्थलांतर, भोंग्यांचा मुद्दा आणि ठाम हिंदुत्व हे भाजपाच्या शहरी मतदारांमध्ये फिट बसतं आणि म्हणूनच फडणवीस राज भेटीमागं उद्दिष्ट हे सुद्धा मनसेला सामावून घेणं असू शकतं. पण raj thackeray हे केवळ सत्तेसाठी नाहीत तर सन्मानासाठी तयार आहे. या सगळ्या गदारोळात एक मुद्दा विसरून चालणार नाही. raj thackeray हे स्ट्रीट फायटर नेते, ते कुठल्याही युतीत छोटा भाऊ म्हणून राहणार नाहीत. आणि uddhav thackeray भाजपने गमावलेली ताकद मनसेमार्फत परत मिळवायची आहे हे माहीत आहे, तर मग विचार करा, दोघे भेटतील का की कोणीतरी लढाई जिंकण्यासाठी शांतपणे दुसऱ्याची हालचाल बघत बसला. पॉडकास्टमुळे ठाकूर बंधूंमध्ये मनोमिलन होणार अशी आशा निर्माण झाली होती, परंतु त्यानंतर raj thackeray यांनी पुन्हा एकदा सार्वजनिकरित्या कोणतंही भाष्य केलेलं नाही. त्यांनी फक्त अंतर्गत बैठका घेतल्या, पण माध्यमाशी ते फारसे स्पष्टपणे बोलले नाही. raj thackeray यांनी युतीसाठी सकारात्मक संकेत दिल्यानंतर uddhav thackeray गट आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात दोन्ही भावांना एकत्र येण्याचं आवाहन करणारे संदेश पसरवले, पण raj thackeray यांचं मौन कायम राहिलं. महापालिका निवडणूक म्हणजे मराठी अस्मितेचा किल्ला.
thackeray आघाडी झाली तर एकत्रित मतं भाजपसाठी धोका, झाली नाही तर भाजपसाठी चान्स. भाजपला माहित आहे मतविभाजन हे त्यांचं गुपित शस्त्र आहे, म्हणूनच ते मनसेला गोंजारतायत आणि uddhav thackeray यांना एकटं पाडतायत. uddhav thackeray भावनिक पातळीवर युतीसाठी तयार आहेत, raj thackeray मानसिक पातळीवरती तयार असावेत, पण धोका म्हणजे राजकीय सापळा. जर युती झाली आणि मनसेचं नुकसान झालं तर मनसे पुन्हा उभे राहू शकणार नाही. सध्या महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची shivsena अशा दोन shivsena आणि मनसे असे तीन गट तयार झाले. ऐतिहासिकदृष्ट्या सेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपा नेमका याच मतविभाजनाचा फायदा घेण्याची शक्यता. thackeray आघाडी किमान दहा प्रमुख शहरांमध्ये मराठी मतदारांना एकत्र करू शकते. सध्या भाजप शिंदे युती विभाजित विरोधी पक्षांचा सामना करत स्पर्धेत उतरू आहे, तर मनसे राजनैतिक सहयोगी किंवा फूट पडलेला अनिश्चित घटक ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज ठाकरेंनी कोणता मार्ग निवडायचा हा प्रश्न त्यांच्या समोर आहे. या सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मनसेची वैचारिक अस्वस्थता. गेल्या पाच वर्षात हिंदुत्वाकडे झुकलेल्या मनसेला सेनेच्या सध्याच्या इंडिया आघाडीतील सहभागामुळे फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. मनसेने कायम आपली स्वतंत्र ओळख टिकवून ठेवण्यासाठी संघर्ष केला. जर आपण uddhav thackeray यांच्याशी युती केली तर त्यांना वैधता आणि संख्याबळ मिळेल असं एका वरिष्ठ नेत्यानं सांगितलंय. मनसेला आपली हिंदुत्ववादी भूमिका आणि इंडिया आघाडीतील सेनेची भूमिका यात संघर्ष वाटत असावा. दुसरीकडे भाजपाला मनसेला सत्ताधारी महायुतीत आणण्याचा फायदा तर स्पष्ट आहे. प्रामुख्यानं शहरी भागात जिथं मराठी तरुणांमध्ये प्रादेशिक संघटनांचा प्रभाव आहे तिथं मनसेचा फायदा भाजपाला होऊ शकतो. बेकायदा स्थलांतर, मशिदींवरील भोंगा याबाबत मनसेची असलेली ठाम भूमिका भाजपच्या शहरी हिंदुत्व धोरणासाठी साजेशी आहे. त्यामुळे raj thackeray यांनी भाजपशी हातमिळवणी केली तर ती युती त्यांच्यासाठी व्यवहारात्मक असेल, वैचारिक किंवा भावनिक आहे. raj thackeray व्यवहारी राजकारणी म्हणून ओळखले जातात, त्यामुळे हा पर्यायी ते विचारात घेऊ शकतात. एकंदरीत raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यातील थेट संवाद होईपर्यंत ही युती ही केवळ रणनीतीपेक्षा अनुमानाचा विषय अधिक आहे. मनसेच्या नेत्यांनी ज्याप्रमाणे थेट प्रस्तावाची मागणी केली त्यावरून स्पष्ट आहे की त्यांना औपचारिक बोलणी हवी आहे, केवळ भावनिक आव्हान नाही. raj thackeray यांच्या समोर नेमके पर्याय काय ते आपण पाहूया. उद्धव ठाकरेंसोबत युती, यामुळे मराठी मतं एकत्र येऊ शकतात आणि मुंबई पालिका महापालिकेत त्यांना फायदा होऊ शकतो, पण यात छोटा भाव होण्याची भीती आणि जागा वाटपाचा पेच. भाजप शिंदे यांच्यासोबत युती, यामुळे सत्तेत थेट सहभाग मिळण्याची शक्यता आहे आणि मनसेच्या हिंदुत्ववादी भूमिकेला पाठिंबा मिळू शकतो, पण यात मनसेची स्वतंत्र ओळख पुसली जाण्याची भीती आहे आणि स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवणं यामुळे मनसेला आपली ओळख टिकवता येईल, पण मतांचं विभाजन होऊन त्याचा थेट फायदा इतर पक्षांना मिळू शकतो. म्हणजेच काय एकूण चित्र काय तर uddhav thackeray मोकळेपणाने वाटचाल करतायत, भावना, एकता, ओळख आणि वारसा यांच्या नावावर पुढे जात आहेत. दुसरीकडे raj thackeray रणनीतीच्या पटावर शांत बसलेत. याला कोण म्हणतं मौन, कोण म्हणतं तयारी, पण हे ठरवायचंय मतदारांना. कारण कारण शेवटी जे होणार आहे ते तुमच्या मनात असलेल्या निर्णयावर आधारित होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा खेळ अत्यंत रंजक आणि थरारक वळणावर येऊन थांबला. एका बाजूला uddhav thackeray यांनी thackeray आघाडीसाठी सकारात्मक संकेत दिले आहेत, तर दुसरीकडे raj thackeray यांनी मौन बाळगून एक प्रकारे वेट अँड वॉचची भूमिका घेतली. येणाऱ्या महापालिका निवडणुका आणि त्यापूर्वीची महाराष्ट्रातली राजकीय समीकरणं राजकारणाला कोणती नवी दिशा देणार हे पाहणं आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला सगळ्यांना याबद्दल काय वाटतं? याला एकंदरीत युती होईल नाही होईल, राज ठाकरेंची भूमिका काय, तुम्हाला जे काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या एकूण युतीमुळे कुणाला फायदा होईल, कुणाला नुकसान होईल, तुमच्या सगळ्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकीय घडामोडींवरती सखोल माहितीसाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला सातत्यानं पाहायला मिळतील. धन्यवाद.